आणि गाईज, तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण अशा पद्धतीचं आहे. हे बघा, सकाळचे फक्त 6:15 वाजलेले आहेत आणि मी उठलेली आहे, कारण की आम्हाला जिमला जायचं आहे. म्हणजे प्रशांतजींनी मला 5:30लाच उठून दिलेलं आहे. मी फ्रेशन अप झाले, ब्रश वगैरे केला, गरम पाणी पिलं गेलं आणि आता चेंज करून आम्ही जिमला निघत आहोत. पवार साहेबांबरोबर जिमला जायचं आहे मला, त्याच्यासाठी मी इतकं लवकर उठली, नाहीतर मी इतकं लवकर उठत नसते. तर आता ते ग्रीन टी पित आहे आणि आम्ही चेंज करून जिमला जाणार आहोत. Say good morning. मी घालून देते बुटावर.
Good morning all. आज अष्टमी आहे आणि <laughs> आज ते का?
अहो, म्हणजे असं देवाचंच सांगता बुवा, मला वाटलं मी आता जिमला चाललोय सोनालीला.
नाही, आता ही जी आजची जी अष्टमी आहे, ही लक्ष्मी पूजन करण्याची अष्टमी आहे. म्हणजे जसं आपण दिवाळीला करतो ना, तसंच आज करायला पाहिजे असं स्पिरिच्युअल सायन्स सांगतं.
हो का? मग आता आपण कुठे चाललोय?
तर आपण जिमला चाललो ना.
इतके कटकट कटकट करताय प्रशांतजी. आता जिममध्ये पाणी नाही लागणार का प्यायला? कशाला म्हणे ही बॉटल, मला लागते प्यायला. आणि माझ्या चेहऱ्यावर स्वेलिंग बघा, कोणीच दिसत नाही सोसायटीमध्ये. आता पुष्कळ 6:30 वाजले. दिसला एक व्यक्ती तिकडे चालताना. चाललोय आम्ही मस्तपैकी सकाळी सकाळी. फर्स्ट टाईम मी एवढ्या अर्ली जिमला जाते इन my life. हां, माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा 6:30 वाजता जिमला जाण्यासाठी निघाली, because of him only. किती बारीक दिसत आहे प्रशांतजी आपले. पहिले केवढं होतं पोट, आता बघा. सोसायटी किती सुंदर दिसते सकाळी सकाळी. अर्थात नेहमीच सुंदर दिसते, पण आत्ता सकाळी अजून फ्रेशनेस वाटतोय जास्त मॉर्निंगमध्ये because of greenery. He simple exercise तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. आपले साईडचे जे फॅट असतात ते कमी व्हायला नक्कीच ह्या एक्सरसाइजची हेल्प होते. तर कुठली एखादी काठी अशी शोल्डरवर ठेवून घ्यायची आणि पूर्ण असं ट्विस्ट करायचं, पूर्ण की ट्विस्ट बसलं पाहिजे चांगलं कमरेच्या तिथे, साईड फॅट कमी होता. रोज ज्या वेळेस मी झोपेतनं उठते त्यावेळेस आज माझं वर्कआउट करून झालं आहे आणि आता मी विजेतामध्ये आलेलो आहोत अंडी वगैरे घेण्यासाठी.
आणि विजेतामध्ये प्लास्टिक बॅगच नाही आहे, ज्या की जनरली असतात इथे ह्या सगळ्या वस्तू घ्यायला, पण नाही आहे. टरबूज घेते, टरबूज. हे अंडी, कोबी आणि पालकची भाजी घेतलेली आहे, छान फ्रेश अशी. विजेतामध्ये भाज्या वगैरे घेतल्यानंतर आता आम्ही इथे विटामिन डी घेण्यासाठी बसलेले आहोत सन एक्सपोजरमध्ये. छान वाटतंय. प्रशांतजी, कसं वाटलं वर्कआउट करून?
थोडं जरा जास्त झालं.
प्रशांतजींचं मी घेतलं आज वर्कआउट, वेट ट्रेनिंग. त्यांना जास्त झाल्यासारखं वाटतंय आणि मला वर्कआउट केल्यासारखंच वाटत नाही आज, कारण मी खूप उड्या मारत असते नंतर, ज्या आज नाही मारल्या वेळेअभावी.
तर मी दिवसभर साईटवर खूप फिरत होतो ना, त्यामुळे मग मला ते थोडंसं तर होतं.
हां. आणि हे बघा, इथे सिनियर अंकल बरेचसे योगा करताय. बघा, इकडे एक्सरसाइज करताय, इकडे योगा करताय. ठिकठिकाणी लोक बसून विटामिन डी घेत असता, एक्सरसाइज करत असता, वॉक करत असता. बरं, तुम्ही लंचला येणार आहे आज की मी एकला फोन करू तुम्हाला?
नाही, लंचला आज बहुतेक येणार नाही, कारण हेड ऑफिसला गेलो का मग यायला नाही.
नाही, मी फोन करते ना तसं तुम्हाला 12:30 1ला. हां.
हां, शक्यतो तिकडंच राहील मी असं वाटतं.
हो, पण कालच्यासारखं नको व्हायला. हाटीवाद केला नाही की जेवायला यायचं आणि करून ठेवलं की यायचं नाही.
अरे नाही, मग काल तर मला असं वाटलं म्हणून आलो. कुठे दिलं जेवायला?
बरं झालं.
मी घेतलं कुठे जेवायला?
बापरे, <laughs> काय काय खाऊन गेले तरी.
हा, पण मग जेवण असं, जेवण, हा जेवण होतं.
हां, मग रेडीच नव्हतं ना, त्याच्यामुळे मी आज स्वतः फोन करून विचारून घेईल आणि मग बनवून ठेवेल. बाय.
बाय.
आज माझं पोहे खायचं खूप मन होत होतं, तर मी म्हटलं मन का मारायचं, तर मी माझ्यासाठी इथे यमी टेस्टी डिलिशियस असे पोहे बनवले आणि मी त्यात थोडंसं पनीर पण ग्रेट करून टाकलं आहे. पोहे जेवढे घेतले होते मी नाही खाऊ शकली, कारण की जास्तच होते ते. तुम्ही बघता, मी नेहमीच सांगते की मी 12 नंतर खाते, 12 नंतर खाते, पण आज माझ्या दिवसाची सुरुवात 2 तास आधी झाली, तर 2 तास आधी मी खाल्लंही 10ला. मला भूक लागली होती आणि इतक्या दिवसापासून मी खाल्लेलं नव्हतं. आणि जेव्हा आपल्याला इच्छा होते तर इतकं काही रिस्ट्रिक्टेड नसलं पाहिजे की नाही खायचं बुवा, मी तर 12ला खाते, मग 12 वाजताच खाऊ, इतकं काही हार्ड अँड फास्ट नाही आहे. तर मी त्यातले अर्धे पोहे खाल्ले. त्यानंतर मी 1 कप इथे दूध पिलेली आहे प्रोटीन सोर्स म्हणून, आणि खूप छान मला हेवी हेवी वाटतंय आता, फुल झाल्यासारखं वाटतंय. तर आता घरामधले थोडे कामं करते, म्हणजे मला थोडं हलकं वाटेल. आज तर ब्रेकफास्ट बराच हेवी झाला आणि 10 साडेदहाच्या दरम्यान मी ब्रेकफास्ट केला होता. आता 2:30 वाजलेले आहे. सध्या मी रोजच बटर मिल्क घ्यायचं ठरवलं, कारण दही खायला पाहिजे पण खाणं होत नाही, मला आठवणच राहत नाही. त्याच्यापेक्षा मी म्हटलं की जेवढं दही आपण खायला पाहिजे निदान वाटीभर, तर ते वाटीभर दही घेऊन मी असं बटर मिल्क बनवून ते पिते. आणि उन्हाळा पण आहे तर छान वाटतं. मी काही फ्रीजचं पाणी नाही घेत बटर मिल्क बनवायला, रूम टेम्परेचरवरचंच पाणी घेते. परंतु दही फ्रीजमध्ये असतं ना तर थंड लागतं बटर मिल्क मस्त.
तर या बटर मिल्क प्यायला. त्या 26 तारखेला महाशिवरात्री आहे, म्हणून मग मी कालपासून शिवलीलामृतचा जो ग्रंथ आहे माझ्याकडे त्याचं वाचन सुरू केलं आहे. रोज 2 अध्याय. प्रशांतजींचा रिडिंगचा चष्मा आहे हा. माझा चष्मा हरवला, सिन्नरला कुणाच्या तरी घरी राहिला, त्याचा काही शोध लागलाच नाही. प्रशांतजींचे खूप सगळे चष्मे आहे रिडिंगचे, त्यांना लागतात, त्यातलाच एक चष्मा मी घालून घेतला. आणि शिवलीलामृतचे काल 2 अध्याय वाचले होते, आज 2 अध्याय वाचले. 26 तारखेपर्यंत बरोबर माझं एक पारायण होऊन जाईल. असं म्हणजे मी काही मांडणी वगैरे नाही केली आणि काही संकल्पही नाही केला, जस्ट मला इच्छा झाली म्हणून मी रोज 2 अध्याय वाचते. तर आता माझं वाचन करून झालं. जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलं की जेवणानंतर 20 मिनटं चालायचा हा माझा मी आता रूल करून घेतला आहे. जेवण काय केलं तुम्हाला नाही दाखवलं, कारण असं की पोहे सकाळी खूप झाले होते, मी अर्धेच पोहे खाऊ शकली होती. मग त्या अर्ध्या पोह्यांमध्ये मी परत दुधाचा शिपका मारला त्याला आणि एक 50 ग्रॅम पनीर ग्रेड करून टाकलं त्याच्यामध्ये, त्याला छान वाफवलं आणि कारण दुसरं कोणी नाही पण ना खाणारं. आणि त्याच्यावर काकडी, टमॅटो, सालड पण घेतलं आणि तेच माझं जेवण झालं. तर 20 मिनटं आता मी या कॉरिडॉरमध्ये वॉक करणार आहे. मागे 2-3 व्हिडिओपूर्वी मी तुमच्याशी शेअर केलं होतं की मी नागलीच्या पिठाचे, नाचणीच्या पिठाचे लाडू बनवले होते, जे की 27-28 झाले होते. ही पूर्ण बरणी भरली होती. आता ते इतके राहिले, खूप टेस्टी लागतात. मला प्रशांतजींना खूप आवडतात. मी तर खूप मुश्किलने स्वतःला कंट्रोल करते. प्रशांतजींनाही एक देते आणि मी पण एक देते. मी फर्स्ट टाईम खाल्ले तेव्हा 2 खाल्ले होते, तर ते आता इतके राहिलेले आहे. मी जेव्हा असं हे लाडू बनवले ना, तर ताटाचा फोटो आमच्या ग्रुपवर टाकला, लाडू भरलेल्या ताटांचा ग्रुप म्हणजे मी, प्रशांतजी आणि माझे दोन्ही मुलं प्रतीक, करीना. करीनाने असं रडू ना, मम्मा मला पण पाहिजे लाडू. मग मी म्हटले तू घरी आले का मग मी तुझ्यासाठी बनवेल लाडू. ती बोलली घरी आल्यावर का तू मला आत्ता बनवून कुरिअर करू शकते ना मम्मा. बरं म्हटलं ठीक आहे. तर आता मी परत हे आहे, पण आता हे प्रशांतजींना आम्ही खातोय मी ते, तर मग मी आता परत हे लाडू बनवते करीनासाठी आणि कुरिअर करून देईल तिला. तर आता मला तेच लाडू बनवायचे, त्याच्यासाठी मी ते सामग्री काढून घेतली आहे. आजही मी 2 कप नागलीच्या पिठाचेच करणार आहे, पण आज माझ्याकडे अक्रोड नाही आहे, अक्रोड संपले. तर मी इथे 1 कप काजू, 1 कप बदाम आणि 2 कप हे घेतले, काय घेतले, मखाणे घेतले. आणि नागलीचं पीठ पण मी 2 कप घेतलंय. आणि याच्यामध्ये पण सेसेमे सीड नाही आहे, पांढरे तीळ जे असतात ते पण संपले, म्हणजे मी त्या दिवशीच्या लाडूंमध्ये वापरले. तुम्ही बघत असाल सध्या माझा फार जोर चालला आहे हेल्थी खाण्यावर. तर इथे मी त्या दिवशी 1/4 कप ओट्स घेतले होते, पण मग मी आज 1 कप ओट्स घेतले. पंपकिन सीड घेतले 1 टेबलस्पून, सनफ्लावर सीड घेतले 2 टेबलस्पून, चिया सीड घेतलं 2 टेबलस्पून आणि हे काय म्हणतात त्याला किशमिश घेतले 2 टेबलस्पून. आता फ्लॅक्सीड घेते आणि 2 कप मी नागलीचं पीठ घेतलेलं आहे. तर त्या दिवशी रेसिपी दाखवली, तर आता काही दाखवत नाही, सगळं भाजून घेते, लाडू बनवून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवेल. तर नागलीचं पीठ ना खूप महिन्यांपूर्वी आणून ठेवलेलं होतं, तर मला वाटलं खराब झालं की काय, तर मी त्या दिवशी पण ते गाळून वापरलं आणि तरी मला जोपर्यंत लाडू खात नाही मला धाकधूकच होती की नाही का कसं लागतं काय लागतं. म्हणजे 2-1 महिने झाले असतील पण काही त्याच्यामध्ये जाळं वगैरे पण काही निघालं नाही. तर मी गाळणीने गाळून घेतलं तरीसुद्धा. तर 2 कप नागलीचं पीठ मी गाळून घेतलेलं आहे. तर चला आता हे सगळं भाजून त्या दिवशी जशी रेसिपी दाखवली त्याप्रमाणे आता करीनासाठी लाडू बनवून घेते. सगळ्यात पहिले तर मंद आचेवर मी नागलीचं पीठ भाजून घेणार आहे. आणि हो, एका ताईंनी बराच मोठा कमेंट केला आहे, पाठवला आहे, म्हणजे की गायींना पोळ्या द्यायच्या नसतात. तर मी तर खूप महा याच्यामध्ये पडली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण माझ्याकडे खूप सगळं पीठ आहे. जवळजवळ 15-1 किलो गव्हाचं पीठ आहे अजून, आणि पोळी बनतच नाही ना. प्रशांतजी पोळी खाताय ना मी पोळी खाते. ऑब्व्हियसली आता बाजरीचं पीठ संपलं तर मी कधी मध्ये बनवेल, पण किती पोळी खाणार मी. तर माझं पीठ संपवायचं म्हणजे त्यांना खायला द्या, खाऊ घालायचं जबरदस्ती असं नाही, पण घालतात ना आपल्याकडे, घालतात गाईला पोळी आणि त्या इतकं आनंदाने खातात. तर मी एवढी प्रश्नात पडली ना आता की घालू की नको घालू गाईला पोळी खाऊ. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की मी गाईला पोळी खाऊ घालू की नको. हे माझे सगळं भाजून झालेलं आहे. आता हे थंड होईपर्यंत प्रशांतजींना कोबीची भाजी बनवायची आहे. आता बाजरीचं पीठ संपलं, सारखं सारखं सांगते. थोडंसं 1-2 भाकरीचं आहे, पण मी ते राहू दिलं, कधी परत मेथीची भाजी भाकरी खाण्याची इच्छा झाली तर. तर नुसती कोबीची भाजी त्यांना बनवायची आहे. खजूर मी थोड्या जास्त घेतल्या, कारण की मी आज ओट्स थोडे जास्त घेतले तर, आणि ऑलरेडी सीडलेस खजूर होत्या, तर तरी पण थोड्याशा तुपामध्ये परतवून घेतल्या, जेणेकरून त्या सॉफ्ट होतील. आणि हे सगळे नट्स ड्रायफ्रूट मस्त सगळे भाजून घेतले, परतवून घेतले तुपामध्ये. ते थंड झाल्यानंतर ग्राइंड करून मग पुढे मी लाडू वाळायचेच काम राहील मग मिक्स करून. हे बघा, इथे करीनासाठी बनवलेले लाडू बनवून तयार आहे. इतकी छान खुशबू येते ह्या लाडूंची की मी सांगू शकत नाही. आणि मोठ्या साईजचे बनवले मी जरा, तर 28 झाले. एक लाडू खाल्ला की तिला परत दुसरं काही खायची गरज नाही पडणार नाश्त्याला, या हिशोबाने. हे बघा, सुंदर असे लाडू मी करीनासाठी बनवले. आता जरा वेळाने बरणीमध्ये भरून ठेवेल.
घरातली सगळी कामं करून झाली, म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला. प्रशांतजी काय आले नाही. मग मी घरामध्ये सोशल मीडियावर टाईमपास करण्यापेक्षा म्हटलं चला खाली जाऊन 15 मिनटं 20 मिनटं वॉक करू. त्यांना फोन केला तर ते अजूनही साईटवरून निघालेले नाही आहे. निघतील आता ते, तोपर्यंत मी 20 मिनटाचा वॉक करून घेते. छान वाटतं तेवढंच. प्रोटीन बार बनवले त्यावेळेस मी तुमच्याशी शेअर केलं होतं आणि मी माझी चूकही सांगितली होती तेव्हा की ते मी ग्राइंड करून घ्यायला हवे होते. त्यानंतर मी त्याला ग्राइंड केलं, सेम ते मिक्सचर होतं त्याला आणि मस्तपैकी आता ह्या अशा बारीक बारीक वड्या केलेल्या आहे. पर्पज हेच होतं की प्रशांतजींना जेवणानंतर काहीतरी स्वीट खायचं असतं, तर आता तर चिकट वगैरे पण नाही आणि एकदम छान झालेले आहे. त्याला मी ग्राइंड करून परत ट्रेमध्ये ठेवलं 1 तास आणि आता छान अशा त्याच्या वड्या पाडलेल्या आहेत. आता वाजलेले आहे रात्रीचे 9:30 आणि आम्ही जात आहोत प्रशांतजींच्या कन्स्ट्रक्शन साईटवर व्हिजिट करायला. रात्रीचे 9:30 वाजता मला जबरदस्ती बरोबर नेण्यात येत आहे. मी खूप नाही म्हटले, पण खूप रिक्वेस्ट केली त्यांनी, शेवटी मला जावं लागतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. 9:30ला गेल्यानंतर आम्हाला घरी यायला जवळजवळ 11:30 वाजले होते, परंतु त्यांना चैन पडलं नसतं म्हणून आम्ही गेलोच साईटवर व्हिजिट करायला.